जेव्हा ही सिरियल सुरू झाली तेव्हा खूपच गोड आणि साधा कॅरेक्टर, असं छान लविंग आणि गोड मुलगा असं कॅरेक्टर होतं. तर पहिले रिॲक्शन आलं की अरे काय सारखं सारखं तेच तेच पात्र करतोस तू, आधी सहकुटुंबामध्ये पण वैभव असाच होता. जेव्हा माझं कॅरेक्टर चेंज झालं, जेव्हा माझे खरे मोटिव्ह, माझा खरं उद्देश बाहेर आला आणि जेव्हा मी निगेटिव्ह साईडला गेलो तेव्हा लोकांचे असे आले की अरे यार तू हे काय करतोयस. खरं सांगायचं झालं तर जे निगेटिव्ह ह्या सिरियलमध्ये दिसतात ना ते सगळ्यात गोड माणसं आहेत सेटवरची. हर्षदाताई, मी स्वतः. नमस्कार, मी अमेय बर्वे, म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं ह्या मालिकेतला ईशान. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं आणि आमच्या सुख म्हणजे नक्की काय असतं ह्या टीमकडनं नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या सेटवर गुढीपाडवा ह्या सगळ्या सणाचं आणि गुढी उभारण्याचा सिक्वेन्स शूट होतं आहे. प्रचंड ऊन आहे, प्रचंड तापलं आहे सगळं. त्या सगळ्या वातावरणामध्ये आम्ही गुढी उभारतो आहे. वेगळा उत्साह आहे, नेहमीच असतो. आणि गंमत म्हणजे सिरियल करताना असं असतं की तुम्हाला प्रत्येक सण दोनदा जगता येतो, दोनदा अनुभवता येतो. म्हणजे गणपती आले तर सेटवर गणपती वेगळे, घरातले गणपती वेगळे. आता जसं आज गुढीपाडवा, आता गुढीपाडव्याच्या आधीच आम्ही ज्यांच्यासोबत जास्त वेळ घालवतो त्यांच्यासोबत पण आम्हाला सण साजरा करायची संधी मिळते, नाहीतर घरी बाहेर सणांना वगैरे जाता येत नाही. आणि खूप मजा येते, सगळेजण असे घामाने निथळत आहेत आणि त्याच्यामध्ये ॲक्शन आहे, ड्रामा आहे, सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, थोडंसं कॉमेडी आहे, असं सगळं पॅकेज सुख म्हणजे नक्की काय असतं ह्या वर्षीचा गुढीपाडव्याचा एपिसोड असणार आहे. फार इंटरेस्टिंग आहे. आता मी फार सांगू शकत नाही त्याबद्दल, पण पॅकेज म्हणतो ना आपण की एक मसाला एपिसोड आहे, मस्त एपिसोड आहे. शालिनी आहे, मी आहे, अधिराज नित्या आहेत, विमल आहे, त्यांची फॅमिली आहे, गाव आहे आणि ह्या सगळ्यांमध्ये राडा चालू आहे, मजा चालू आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपला जो सण जसा साजरा व्हायला पाहिजे तसा सण साजरा होतो. तुम्हाला खूप मजा येणार आहे बघताना. आम्हाला पण दोन्ही अर्थाने मजा येते, उन्हामुळे पण आणि चांगला सिक्वेन्स आहे म्हणून पण खूप मजा येते. सो हां, तर असं आहे.
बरं, सस्पेन्स रिव्हील करणार नाहीस कारण मालिकेत ते आता प्रेक्षकांना बघितल्यावरतीच नक्कीच हे होईल.
बरोबर बरोबर बरोबर
सो मला तुला विचारायला आवडेल की स्टार्टिंगला पॉझिटिव्ह तुझा कॅरेक्टर दिसत होता, नित्याला तू सपोर्ट वगैरे करत होतास आणि सडनली तुझं निगेटिव्ह कॅरेक्टर दिसायला लागलं लोकांना.
बरोबर.
स्टार्टिंग आणि नंतर तू जेव्हा कॅरेक्टर चेंज झाला तुला कसे रिस्पॉन्स येत होते आणि किती म्हणजे लोकांनाही आवडत होतं किंवा नाही आवडत होतं तेही तुझ्यापर्यंत पोचतच होतं, काय सांगशील त्याबद्दल?
सुरुवातीला जेव्हा ही सिरियल सुरू झाली तेव्हा खूपच गोड आणि साधा कॅरेक्टर, असं छान लविंग आणि गोड मुलगा असं कॅरेक्टर होतं. तर पहिले रिॲक्शन आले की अरे काय सारखं सारखं तेच तेच पात्र करतोस तू, आधी सहकुटुंबामध्ये पण वैभव असाच होता आणि आता इथे पण तू तसंच गोड गोड आणि छान छान करतोयस. जेव्हा माझं कॅरेक्टर चेंज झालं, जेव्हा माझे खरे मोटिव्ह, माझा खरं उद्देश बाहेर आला आणि जेव्हा मी निगेटिव्ह साईडला गेलो तेव्हा लोकांचे असे आले की अरे यार तू हे काय करतोयस, तू आधी यार ते किती छान करत होता, तू असं नको त्रास देऊ रे त्या लोकांना. सो अशा छान रिॲक्शन आली. जेव्हा पहिली रिॲक्शन आली काय तेच तेच करतो, आणि त्याच्यानंतर जेव्हा दुसरी रिॲक्शन आली, सो शिक्कामोर्तब झालं की चला आपल्याला हे पण <laughs> बऱ्यापैकी जमत असावं असं आपण धरून चालायला हरकत नाही. आणि खरं सांगायचं तर निगेटिव्ह कॅरेक्टर करताना म्हणजे ॲक्शन म्हटल्यावरचं नाही म्हणत आहे, त्याच्या आधी सीन वाचताना थोडासा त्रास पण होतो की यार आपण इतकं वाईट वागूयात, <laughs> आपण इतकं वाईट वागतो एखाद्या स्त्रीशी, एखाद्या चांगल्या संत माणसाशी किंवा एका वडीलधाऱ्या माणसाशी. त्यामुळे मला ते वाचताना जर एक अमेय म्हणून मला ते कधीच असं अपील होत नाही. पण मग हळूहळू हळूहळू वाचल्यानंतर, रिहर्सल केल्यानंतर मग ते येतं की आता नाही सोडणार सगळ्यांना. सो मला मजा येते निगेटिव्ह काम करायला, कारण निगेटिव्ह कॅरेक्टरचा सुद्धा एक छान, एक छान नाही म्हणता येणार, एक मोटिव्ह असतो, एक काहीतरी परिस्थिती असते त्याच्यावर, त्याच्यामुळे त्याला हे सगळं करावं लागत असतं. आणि अशीही परिस्थिती लोकांवर येऊ शकते हे त्याच्यातनं मला दाखवता येतं, पोर्ट्रे करता येतं कॅरेक्टर म्हणून. सो हां, हे काही चॅलेंजेस आहेत.
बरं अमेय, तू पॉझिटिव्ह कॅरेक्टर बरेच केलेस, आता निगेटिव्ह करतोयस. सो तुलाही म्हणजे ते साकारताना तुलाही चॅलेंजेस असतातच की कसं करायचं आहे, काय करायचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग ते चॅलेंजेस स्वीकारून ते करताना आणि त्याच्यानंतर त्रास, सो ते कसं, तुझी लाईफ कशी आहे त्याबद्दलही काय?
नाही, फारसा त्रास होत नाही खरं सांगायचं तर, कारण आपल्याला माहिती असतं की हे एकतर खरं नाही, आणि दुसरं म्हणजे नाटकाचं किंवा सिनेमाचं थोडंसं वेगळं होतं, नाटकाचंच खास करून. पण ह्या सिरियल किंवा सिनेमा माध्यमांमध्ये कट किंवा शॉर्ट्स चेंज होतात, त्या दरम्यान तुम्हाला बराचसा वेळ मिळत असतो त्या प्रोसेसमधनं बाहेर यायला किंवा तुम्ही बाहेर येत असता, त्यामुळे तेव्हा एवढा त्रास होत नाही. हां, नाटकात थोडासा त्रास होतो, पण सिरियलमध्ये फारसा होत नाही त्रास. जर तुमचं मोटिव्ह क्लिअर असेल आणि तुम्ही ॲक्टर म्हणून जर त्या जागी तुमचं डोकं ठिकाणावर असेल तर, वाहवत गेलं कॅरेक्टरमध्ये तर मग काय, कुठलं पॉझिटिव्ह करा, निगेटिव्ह करा, विनोदी करा, काही करा, वाट तर लागणार आहे. सो हां, थोडंसं डोकं ठिकाणावर ठेवून काम केलं की नाही होत त्रास, मजा येते. आणि
बरं अमेय, या मालिकेमध्ये बरेच निगेटिव्ह कलाकारसुद्धा आहेत, माधवीताई आहे, हर्षदाताई आहे, then त्याच्यानंतर मकरंदसुद्धा आहे आणि तुझाही कॅरेक्टर निगेटिव्ह आहे.
Makarand Navghare म्हणून आहेत.
सो स्पेशली तुला कोणाचं कॅरेक्टर सगळ्यात जास्त आवडतं आणि का ते तुला आता सांगायचं आहे?
मला माझं कॅरेक्टरच सगळ्यात जास्त आवडतं. <laughs> मला ते कलाकार ॲक्टर म्हणून आवडतात, पण कॅरेक्टर म्हणून मला माझं कॅरेक्टर आवडतं, कारण ते खूप ग्रे आहे. म्हणजे कसं सांगू आता मी, तेवढं स्वतःच्या कॅरेक्टरचा आपण जास्त विचार करतो म्हणून कदाचित आपण आपल्या कॅरेक्टरला म्हणत असू की मला माझं कॅरेक्टर आवडतं, पण जेन्युइनली मला माझं कॅरेक्टर आवडतं कारण ते कॅरेक्टर सगळीकडे आहे, ते सगळीकडे जातं. ते अधिराजबरोबर पण आहे, ते हर्षदाताईंबरोबर पण आहे, ते माधवी निमकरताईंसोबत पण आहे, नित्याबरोबर पण असतं, अधिराजबरोबर पण असतं. सो तो सगळीकडनं मटेरियल घेऊन येतो आणि इकडची काडी तिकडे लाव, तिकडची काडी इकडे लाव, आणि ह्या सगळ्यामध्ये त्याचा मोटिव्ह खरंच खूप प्युअर आहे, म्हणजे तर तो खरंच अडचणीत आहे आणि खरंच त्याला त्याच्यातनं बाहेर म्हणजे परिस्थिती आहे म्हणून तो असा आहे. बाकी खरं तर तो चांगला आहे असं माझं मत आहे. म्हणजे प्रत्येक असतोच, प्रत्येकालाच एक काहीतरी नाण्याच्या दोन बाजू असतात, तशातला भाग आहे. पण मला माझं कॅरेक्टर खूप आवडतं आणि जर तुम्ही कोणाचं काम बघायला मजा येते असं जर तुम्ही मला म्हणालात तर मला आदिराज फॅमिलीचे जे सीन्स होतात ना, ते आदिराज फॅमिलीचे सीन्स बघायला पर्सनली खूप मजा येते. म्हणजे आदिराज, आदिराजची आई, आदिराजचे बाबा, त्याची बहीण आणि जी पाहुणी करते ते त्यांच्यात मजा येते, मजा असते.
बरं, आपण काम करत असतो, लोकं आपल्याला पडद्यावरती बघत असतात आणि निगेटिव्ह शेड आहेत आपले ते दिसत असतात. सो तुमचं कधी असं झालं आहे का, तुम्ही एकत्र म्हणजे सगळे ग्रे शेडवाले सगळे एकत्र जमल्यावरती नक्की काय गप्पा रंगतात? कारण लोकांना बिहाइंड कॅमेरा काय चालू असतात हे जास्त ऐकायला आवडत असतं. सो असं काही घडतं का?
असं गमती गमती घडत असतात. आता तेवढं असं काही लक्षात राहतील अशा काही फार नाही आहेत. पण खरं सांगायचं झालं तर जे निगेटिव्ह ह्या सिरियलमध्ये दिसतात ना, ते सगळ्यात गोड माणसं आहेत सेटवरची. हर्षदाताई, मी स्वतः आणि अजून तर असं फार काही निगेटिव्ह हे नसतं. पण असं कधी कधी ट्रॅक सुचतात की आता मी आदिराजला असंच करतो, मग आम्ही सांगतो की असं करूयात ना, नाही नाही हे असं नको, मग आपण कधीतरी हे असं करूयात, कधीतरी तसं करूयात, असं काही ना काहीतरी सुचत असतं. पण ते फारच टाइमपास आणि फार वरवरचं असतं, असं काही मनातनं आतनं <laughs> असं काही नाही.
बरं, आपण मागच्या वेळी भेटलो होतो तेव्हा तू जास्त एवढा काही रुळला नव्हतास या मालिकेमध्ये.
बरोबर.
सो आता काही असे प्रँक वगैरे करतोस का तू?
हो, मी करतो. <laughs> आमच्या सेटवर म्हणजे मीच असं नाही, सगळेच एकमेकांची प्रँक करत असतात, सगळेच एकमेकांची खिल्ली उडवत असतात, सगळेच प्लॅन करून कोणाना काहीतरी कोणाविरुद्ध कट रचत असतात, मजा घेत असतात. तर हे सतत चालू असतं. हां, मी हे मान्य करतो, माझा ह्याच्यात हातभार जास्त आहे. पण ह्याच्या मागे कारण असं आहे की टीम बॉन्डिंग तुमचं जे बिहाइंड the camera असतं ते ह्या सगळ्या मजा मस्तीमुळे तुम्ही एकत्र येतात, तुमचं ते जेलिंग, तुमचं जे बॉन्डिंग आहे जे कॅमेरामागचं ते तुमचं स्क्रीनवर दिसतं आणि मग ते सीन लाईव्हली होतात. ते ती जी परिस्थिती आहे, जे चालू आहे स्क्रीनवर ते खरं आहे असं वाटायला लागतं. त्यामुळे ते टीम बॉन्डिंगसाठी म्हणून, नाहीतर आलो काय आपण बॅग टाकली, मेकअप केला, काम केलं, घरी गेलो, ह्याच्यात काही मजा नाही, याला काही अर्थ नाही असं मला वाटतं. त्यामुळे हा एक ठराविक एका लिमिटपर्यंत मजा मस्ती चालते आणि ती चालायलाही हवी. आणि हो, मी त्याच्यात अग्रेसर असतो, मी मान्य करतो.